दिव्याची सासू दिव्याच्या वागण्याला पुरेपूर कंटाळली होती. कधी ती तिच्या सासूला वेळेत नाश्ता जेवण देत नसायची, तर कधी तिचा नवरा असेल तरच ती त्यांना व्यवस्थित जेवण देत असे, नाहीतर त्यांचा कायमच अपमान करत असे आणि कोणी यायचे असेल तर त्या दिवशी त्यांच्या पुढे पुढे करायची. एके दिवशी तिच्या सासूबाईंची नणंद येणार होती. त्यांना पाहून दिव्या घरात आलेल्या पाहुण्यांना पाहून सासूसाठी नाश्त्याचे ताट घेऊन आली. पण मंदाला सुनेची हे खोटारडेपणाची सवय लगेच समजली. त्यांचा स्वाभिमान जागा झाला. त्यांनी पराठ्याला हातही लावला नाही आणि नाश्त्याचे ताट मागे सारत कठोरपणे म्हणाल्या, सुनबाई, मी म्हटलं ना की मला भूक नाही, तर तुला का समजत नाही? मी काहीच खाणार नाही. मला तुझं हे सगळं बनावटपण लक्षात येत आहे. मंदा रागाने बोलल्या. पण तरीही दिव्या त्यांच्या रागाला दुर्लक्ष करत बनावटी काळजीच्या सुरात म्हणाली, आई, तुम्ही जर नाश्ता केला नाही तर मीही काही खाणार नाही. हे ऐकताच मंदा चांगल्या चिडल्या. अगं सुनबाई, आता पुरे झालं. तुमचा हा खोटारडेपणा आणि हा दिखावा, सगळ्यांच्या गोष्टींची एक सीमा असते. मंदाला चांगलंच कळून चुकलं होतं की सून आपली आत्या सासू हिला दाखवण्यासाठीच इतक्या मधुर आवाजात बोलतीये, नाहीतर तिच्या आवाजात रोज टोचणारे काटेच असतात. इकडे दिव्या मनात विचार करत होती, फक्त 2 दिवस कसेबसे निघून जावेत, मग आत्या आणि मामांजी निघून जातील, त्यानंतर ह्या म्हातारीची इतकी सेवा वा कोण करणार आहे? मंदालाही आता सुनेच्या मनातले विचार आणि तिची पुढची योजना पूर्णपणे समजून येत होती. ती अजून काही बोलणार इतक्यातच त्यांचा नातू बबलू धावत आला आणि मंदाच्या गळ्यात बिलगला. आपल्या लाडक्या नातवाला बबलूला पाहून जसा काही मंदाबाईंचा राग आपोआप गेला. बबलूचे त्यांच्या गालावरून हात फिरवत गोंडसपणे म्हणाल्या, आजी, तुम्ही लवकर खा ना, मग तुम्हाला मला गोष्ट सांगायची आणि माझ्यासोबत खेळायचं आहे. जर तुम्ही नाश्ता केला नाही तर मीही काही खाणार नाही. तेव्हाच बाजूला बसलेल्या मंदाच्या नंदेने मनीषाही म्हणाल्या, अगं वहिनी, सुनबाईशी तुमचं थोडंसं चालूच असतं, आता लवकर नाश्ता करून घे. मंदाला अखेर मान्य करावं लागलं, कारण एकतर त्यांचा लाडका नातू स्वतः आग्रह करत होता आणि दुसरं म्हणजे त्या आपल्या नणंद मनीषासमोर त्रासदायक किंवा हट्टीपणासुद्धा दाखवू शकत नव्हत्या, कारण मनीषा एकट्याच होत्या ज्या नेहमी त्यांचा पाठिंबा देत असत. नाहीतर उरलेले सगळे नातेवाईक तर मुलगा आणि सूनबाई महागडे गिफ्ट व पैसे देऊन आपल्या आजूबाजूला वळवले होते. मंदा मनीषाला म्हणाली, तुम्ही या ना ताई, एकत्र नाश्ता करूया. त्यांच्या आग्रहावर मनीषा त्यांच्याजवळ बसल्या आणि दोघी नाश्ता करू लागल्या.
इकडे दिव्या खूप खुश होती, कारण किमान आत्यासमोर तरी तिचं रूप चांगलं दिसलं आणि सासूबाई काही बोलू पण शकल्या नाही. नाश्ता करताना मनीषा म्हणाल्या, खरं सांगू वहिनी, तुझ्या सुनबाईत दुसरे काही गुण असोत की नसोत, पण एक गोष्ट नक्की, ती आता आम्ही आलो की आमची चांगली काळजी घेते आणि जेवण पण चांगले करते. ताई, ती लोकांना मूर्ख बनवण्यासुद्धा तशीच हुशार आहे. मंदाच्या आवाजात नकळत जी वेदना आली ती मनीषाने अगदी स्पष्टपणे ओळखली, पण ते मुद्दाम त्याकडे दुर्लक्ष करून जेवणाची स्तुती करायला सुरुवात केली, कारण त्यांना आता पुन्हा त्या दोघींमध्ये वाद होऊ द्यायचा नव्हता. मनीषाने प्रेमाने आपल्या वहिनीला स्वतःच्या हाताने एक घास भरवत म्हणाली, खरंच वहिनी, कदाचित भाऊ आज हयात असते तर आपल्या कुटुंबाला पाहून त्यांना किती आनंद झाला असता आणि या खटाळ बबलूसोबत खेळून किती मजा वाटली असती. मंदाने शांतपणे उत्तर दिलं, बरंच झालं ताई की ते या जगात नाहीत, नाहीतर आज तेही माझ्यासारखे रडत बसले असते आणि आपल्या माणसांकडून फसवले गेल्यामुळे आतून पूर्णपणे तुटून गेले असते. आज मंदाच्या मनातली कडवटपणा काही केल्या संपतच नव्हता. गेल्या 2 वर्षात त्यांनी खूप काही सहन केलं होतं, जे त्यांच्या नवऱ्याच्या हयातीत त्यांनी कधीही सहन केलं नव्हतं. आज त्यांच्याही नकळत त्यांच्या तोंडून अनेक तक्रारी निघत होत्या, ज्या मनीषा स्पष्टपणे समजू शकत होत्या. त्या फक्त वाट बघत होत्या की त्यांना वहिनीसोबत थोडा वेळ एकांत मिळावा, जेणेकरून त्या त्यांच्या वहिनीच्या मनातील व्यथा समजून घेऊ शकतील. त्यामुळे त्या हळू आवाजात म्हणाल्या, काही नाही वहिनी, असं गोंधळून जाऊ नका. आधी नीट नाश्ता करून घ्या. रात्री आपण दोघी नणंद भाऊजाई मस्त गप्पा मारूया. मंदा आणि मनीषाच्या नात्यात खूप आपुलकी होती. जेव्हा मंदा नव्या नवरी म्हणून घरात आल्या होत्या तेव्हा सर्वात आधी त्यांचं मनीषासोबत नातं घट्ट झालं होतं आणि ते आज नातं तागायत तसंच टिकून होतं. मनीषा अजूनही त्यांना थोडं हलकं करण्यासाठी म्हणाल्या, बसा वहिनी, हसू तरी जरा, तुम्ही आनंदी राहा, आम्हाला दुसरं काही नकोय. पण मंदाच्या मनात काहीतरी होतं जे उफाळून यायचं होतं. त्या राहावल्या नाहीत आणि म्हणाल्या, बस ताई, फक्त तुम्हीच एकट्या आहात ज्या खरंच माझ्या सुखासाठी विचार करता. इथले बाकी सगळे लोक फक्त एवढेच पाहतात की ही म्हातारी कधी मरते आणि सगळी संपत्ती आमच्याकडे कधी येते. बस करा वहिनी, हे सगळं काही गोष्टी विसरून पुढे जाण्यात आनंद आहे. अनुभवी आणि समजूतदार मनीषाने दिव्याचा चेहरा बदलताना पाहिला होता, म्हणून त्या लगेच विषय बदलण्याचा प्रयत्न करू लागल्या. त्यांनी वरून खूप प्रेमाने दिव्याला म्हटलं, जा गं बाई सुनबाई, 2 कप चहा घेऊन ये, तुझ्या हातचा चहा पिऊन पाहूया. पण त्या क्षणी दिव्याला त्यांच्या बोलण्याकडे लक्ष ठेवायचं होतं, म्हणून तिला तिथून उठावंसं वाटत नव्हतं.
पण आता मनीषा आत्यांनी थेट सांगितलं होतं, त्यामुळे तिला उठावंच लागलं आणि तिला मनीषा आत्यांच्या नजरेत चांगली सून म्हणून सिद्धही व्हायचं होतं. मन मारून ती चहा बनवायला गेली. इकडे मनीषा आत्यांच्या मनात काही विचार होते जे त्यांना त्यांच्या वहिनीला विचारायचं होतं. पण अजूनही बैठक खोलीत राजू आणि मामाजी बसले होते, त्यामुळे तो योग्य क्षण नव्हता. म्हणून त्यांनी सध्या थोडा औपचारिक गप्पा सुरू केल्या. पण तेवढ्यातच मंदाबाई म्हणाल्या, ताई, हल्ली ना अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरूनही रडू येतं. काय होतंय मला काही समजतच नाही. कशातच आनंद वाटत नाही. एक हाच बबला आहे, त्यालाच बघून जगते, पण सून तर त्यालाही माझ्याजवळ येऊ देत नाही. तू आलीस म्हणून थोडा वेळ माझ्याकडे राहतोय, नाहीतर सगळा वेळ तिने त्याला चिटकून ठेवलंय, जणू मी काही त्याची कोणीच नाही आणि माझ्या नातवाला खाऊन टाकणार. हे सगळं सांगताना मंदाला आश्चर्य वाटलं की मनीषाने यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यांना काहीच धक्का बसला नाही की सून त्यांच्याशी असं वागते आणि नातवापासून दूर ठेवते. पण मनीषा खूप समजूतदार आणि व्यावहारिक होत्या. संयुक्त कुटुंबात त्यांनी अनेक प्रकारचे नाटकं पाहिली होती, म्हणून त्या अजून काही बोलूनही गोष्ट वाढवू इच्छित नव्हत्या. मनीषा त्या काळात शिकलेल्या बायकांपैकी एक होत्या. त्यांच्या गावात त्या सर्वात अधिक ग्रॅज्युएट झालेल्या महिला होत्या, त्यामुळे गावात त्यांचा आदर होताच, पण आता घरात सुद्धा त्यांचं वजन होतं. अगदी राजीवसुद्धा त्यांना थोडा घाबरत असे आणि राजूला बघून दिव्यासुद्धा आता त्यांच्यापासून जरा सावधच राहू लागली होती. यांच्यासमोर स्वतःची चांगली छाप पाडायचा ती नेहमी प्रयत्न करत असे. पण राजू आणि दिव्या कितीही चांगलं वागायचा प्रयत्न करत असले तरी मनीषा त्यांच्या वहिनीच्या चेहऱ्यावरच्या रेषा आणि डोळ्यांमधला खिन्नपणा पाहून त्यांना लक्षात आलं होतं की हे दोघं काय खेळ खेळत असतील. पण त्या काही बोलत नव्हत्या. फक्त परिस्थिती बिघडू नये म्हणून सतत वातावरण हलकं ठेवायचा प्रयत्न करत होत्या. त्यांच्या वहिनी मंदाबाईचा मूड चांगलाच राहावा म्हणून त्या मधून मधून हसवत होत्या. त्यांना माहीत होतं की त्या स्वतः तर परत नवऱ्याजवळ आपल्या घरी निघून जातील, पण वहिनीला इथेच राहावं लागणार होतं मुलगा आणि सुनबाईसोबत. त्यामुळे त्या जास्तीत जास्त प्रयत्न करत होत्या की सासू आणि सून यांच्यात जास्त कडवटपणा येऊ नये. रात्री झोपताना मनीषाने आपल्या वहिनीला विचारलं, वहिनी, तुमच्या बांगड्या कुठे आहे? इतकं ऐकता मंदाच्या डोळ्यात पाणी आलं. काय झालं वहिनी, तुम्ही रडता का आहात? काय सांगू ताई, या बांगड्यांची गोष्ट ही एक मोठी वेदना आहे. ठीक आहे वहिनी, सांगायचं नसेल तर नका सांगू, पण रडू नका. तुमचं रडणं आम्हाला खूप दुखावतं. अगं ताई, माझं हृदय तर त्या दिवशीच तुटलं होतं जेव्हा माझ्या मुलानं जबरदस्तीने माझ्या बांगड्या उतरवून घेतल्या होत्या.
हे काय सांगताय वहिनी तुम्ही? राजू असं करू शकतो? आणखीन काही विचारू नका ताई. ही सून जी तुम्हाला सरळ वाटते ना, ती फारच हुशार आणि स्वार्थी आहे. तिच्या भावाचा साखरपुडा होता त्यावेळी आपल्या माहेरी तिला दाखवायचं होतं की तिचे सासर किती श्रीमंत आहे, म्हणून हट्टानं मला माझ्या पूर्वजांनी दिलेले दागिने मागून घेतले. म्हणाले की लग्न झाल्यावर परत देईन, पण आज 8 महिने झाले लग्नाला. मनीषा मध्येच बोलल्या, म्हणजे तिने परत दिलेच नाहीत? अगं त्यानंतर तर अशी गोष्ट झाली जी सांगायची सुद्धा इच्छा होत नाही. ती म्हणते दागिने चोरीला गेले आणि मला अजूनही विश्वास बसत नाही की हे खरंच घडलंय. म्हणजे काय वहिनी, चोरी कुठे ठेवले होते दागिने? असं तर नाही ना की सगळे दागिने हडप करून मग चोरीचं खोटं कारण दिलं? हे सगळं खूप खूप काळजीपूर्वक रचलेलं होतं. इतकंच काय, राजूने तर माझ्या बँक खात्यात सुद्धा बदल करून घेतला. नॉमिनीच्या जागी स्वतःचं नाव घातलं आणि माझ्यासोबत जॉईंट खाते करून घेतले. मंदाचा गळा भरून आला. मनीषा उठून त्यांच्याजवळ गेल्या आणि त्यांना मिठी मारून म्हणाल्या, वहिनी आता पुरे झाले, तुम्ही रडायचं नाही, उलट आता हुशार व्हा आणि ह्या दोघांना त्यांच्या या कृत्यासाठी पश्चाताप करावा लागेल असे काहीतरी करा. मंदा डोळे पुसत म्हणाल्या, काय सांगू ताई, मुलगा घरी येण्याआधी सुनबाई मला एक पोळी खाऊ घालते आणि म्हणते की आता झोपा. स्वतः मात्र नवऱ्यासोबत झणझणीत जेवण बनवून खाते. जेव्हा राजू विचारतो की आई जेवली का, तेव्हा म्हणते हो, आईलाही हेच दिलं होतं, ती आता झोपली आहे. मुलगा निवांत झोपतो, जेवतो आणि मी माझ्या खोलीत त्या जेवणाच्या वासावर समाधान मानते. मी माझ्या खोलीत चादर ओढून गुपचूप रडत राहते की आता माझ्यावर इतके वाईट दिवस आले, आता माझ्यावर इतके वाईट दिवस आले की मला पोटभर जेवणसुद्धा नशिबात नाही. ताई, म्हातारपणात कोणीही कोणाला विचारत नाही. मी पूर्णपणे एकटी झाली आहे. म्हणूनच कधीकधी मला वाटते की देवाने मला तुमच्या भावासोबत या जगातून नेले असते तर खूप चांगले झाले असते. त्यांच्या या जाण्यानंतर हे जग खूप वाईट वाटते. मी काय सांगू, आता सर्व काही बदलले आहे. मला वाटते की जेव्हा ते होते तेव्हा सर्व काही चांगलं होतं. आता ते नसताना असे दिसते की कोणालाही माझी गरज नाही. घरात सर्व काही तळलेले पदार्थ बनवतात, पुरी भाजी गुलाबजाम बनवले जातात, पण माझ्यासाठी फक्त कोरडी भाकरी आणि पाणीदार डाळच बनवली जाते. तुम्हाला वाटत असेल की मी वेडसर झाले किंवा फारशी लोभी झाले, पण काय करू ताई, या वयात वाटतं की कधी स्वतःच्या आवडीने काही खावं, चविष्ट बनवावं किंवा बाहेरून काही मागवावं, पण सुनबाईच्या तिरक्या कटाक्षापासून भीती वाटते.
आता म्हातारीला इतका लोभ झाला आहे की बाहेरून मागवून खाणार, म्हणून ती जे काही देते ते गप्प खाऊन टाकते, असं म्हणत मंदा मनीषाकडे पाहून रडू लागल्या. त्यावर मनीषा थोडा विरोध करत म्हणाल्या, वहिनी मग असं करा ना, तुमच्या खोलीत थोडं फरसाण, थोडं नाश्त्याचं सामान, फळं वगैरे ठेवा. काय एवढं सुनेचं ऐकायचे? मंदाचे डोळे पुन्हा भरले. आवाज गळ्यातच अडकला. त्या दीर्घ श्वास सुस्कारा टाकून म्हणाल्या, काय सांगू ताई, आपल्या घरातच इतकं सहन करते की एखाद्या नोकरीलाही माझ्याहून चांगले जीवन मिळत असेल. हे ऐकून मनीषाला राहवलं नाही. त्या म्हणाल्या, वहिनी तुम्ही हे सगळं राजूला का नाही सांगत? त्याला हे माहीत आहे का? आता ताई मी हे सगळं माझ्या मुलाला कसं सांगू? रविवार असो किंवा सुट्टीचा एखादा दिवस, त्या दिवशी मुलगा घरी असतो. तो दिवस माझ्यासाठी एखाद्या सणासारखाच असतो. कारण त्या दिवशी तर सून मला तेच अन्न वाढते ते जे ती स्वतः खात असते, जेणेकरून तिच्या वागणुकीबद्दल कुणालाही काही समजायला नको. नाहीतर तिचं खरं तर असं आहे की तिला मी जास्त दिवस जिवंत राहणं नकोच आहे. ती तर फक्त एवढंच पाहते की मी लवकरात लवकर या जगातून कधी जाते. याच गोष्टीमुळे मी दिवसेंदिवस अशक्त होत चालले आहे. पण हे सगळं कुणाला सांगावं? लोक तर ऐकून हसतीलच, म्हणतील पहा म्हातारीला खाण्याची चिंता पडली आहे. म्हणून मग जे आहे काही मिळत त्यात समाधान मानते. ते कोरडं सुकं खाऊन फक्त पाणी पिऊन गप्प झोपते. आणि ताई, जेव्हा सून अशी आहे तेव्हा कदाचित माझ्या मुलालाही हेच हवंय की मी या जगातून निघून जावं असं वाटायला लागले. त्याने घर त्याच्या नावावर केलंच आहे. त्याच्या वडिलांनी घेतलेल्या LIC FD सगळं काही त्याने आपल्या नावावर करून घेतलं आहे. आणि ताई, त्यांच्या जिवंतपणे त्यांनी मला अनेकदा सांगितलं होतं, तू माझ्या बँकेच्या व्यवहारावर लक्ष ठेव, काही झालं तर तुला उपयोगी पडेल. पण मी तर त्यांच्या तोंडावर हात ठेवायची आणि म्हणायची, असं उलटसुलट बोलू नका हो, बघा मीच आधी जाईल. आणि मला तर आमच्या राजा मुलावर पूर्ण विश्वास पण होता. मी मोठ्या अभिमानाने म्हणायची, आपला मुलगा कधीही आपल्यावर अन्याय करणार नाही. पण काय माहीत होतं की माझ्या नशिबात हे सर्व लिहिलंय. आज मी इतकी मूर्ख ठरले आहे की जे काही मुलगा आणि सून सांगतात ते सगळं मान्य करावं लागते. कारण मला माहीतच नाही की त्यांनी किती पैसे कुठल्या बँकेत ठेवले आहेत. सून जे कोरड्या सूप खायला देते तेच खाऊन दिवस ढकलावा लागतो. मनीषा अजून काही ऐकायला इच्छुक होत्या, पण तेवढ्यात त्यांनी अंगणात कोणाच्या चालण्याचा आवाज ऐकला. त्यांना वाटलं कदाचित दिव्या आणि राजू दोघांपैकी कोणीतरी त्यांचं बोलणं ऐकत असावं. त्यामुळे त्यांनी मुद्दाम थोड्या मोठ्याने म्हटलं, आता खूप गप्पा झाल्या वहिनी, आता आपण उद्या बोलूया, झोपण्याचा प्रयत्न करू आता. पण त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत मंदा पुन्हा बोलू लागल्या, हो ताई, पण जर तुम्ही सुनेला फार कठोर बोललात तर तुम्ही गेल्यावर ती मला अजून त्रास देईल.
मला तर त्यांच्यासोबतच राहावं लागणार आहे ना. जर फारच जास्त बोललात तर उद्या ते दोघं माझ्यावर आणखीन अत्याचार करतील. काही चिंता करू नका वहिनी, सगळं माझ्यावर सोडा. आपण उद्या यावर सविस्तर बोलू आणि दोघांनाही सांगावंच लागेल की ते चुकीचं करतायत. आता झोपण्याचा प्रयत्न करा, मनीषा म्हणाल्या. पण मंदाच्या डोळ्यात झोप कुठे होती? त्या फक्त हाच विचार करत होत्या की उद्या काय होणार. ताई जर फार काही बोलल्या तर समोरासमोर भांडण होईल की काय, त्या हाच विचार करत राहिल्या आणि कधी झोप लागली त्यांना कळलंच नाही. मंदा झोपल्यावर मनीषा फार काळजीपूर्वक उठल्या. हळूच आपल्या नवऱ्याच्या खोलीत गेल्या. आत जाऊन त्यांनी उमेशला हळूच हलवून उठवलं. उमेश घाबरून उठला. काय झालं मनीषा, तू अजून झोपली नाहीस का? ऐका, मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे, मनीषा म्हणाल्या. आणि काही वेळातच त्यांनी मंदाचा मुलगा सुनेच्या सगळ्या वागणुकीची माहिती उमेशला दिली. तेव्हा दोघांनी ठरवलं उद्या सकाळी काय करायचं आणि कसं करायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यानंतर उमेशने राजूला विचारलं, राजू, आज तू तुझी गाडी घरी ठेवू शकतोस का? आज ऑफिसला खाजगी टॅक्सीने किंवा कॅबने गेलास तर बरं होईल. आज मी आणि तुझी आत्या बाजारात जाऊ आणि वहिनीलाही थोडं फिरवून आणू. हे ऐकताच राजूसाठी जणू काही स्फोटच झाला होता. स्वयंपाकघरात उभी असलेली दिव्यासुद्धा चकित झाली. अरे, हे काय चाललंय मामांजींचं? एवढी हिंमत कशी झाली त्यांची घरची गाडी मागायची? असं ती मनातच कुरकुरत बाहेर आली. तिला इतकंही भान राहिलं नाही की मागून बबलू रडत होता. ती पाय आपटत बबलूला ओरडत थेट आपल्या खोलीत घेऊन गेली. राजूला तिचे पाय आपटण्याचे आवाज ऐकून कळलं की दिव्या रागावलेली आहे आणि आता मात्र तिच्या रागाची झळ आपल्यालाही बसणार, म्हणून तो तिच्या मागोमाग जाण्यासाठी निमित्त शोधू लागला. एका बाजूला गॅसवर ठेवलेले दूध ओतू जात होतं आणि दुसऱ्या बाजूला खोलीत दिव्या संतापाने ओतू जात होती. हद्दच झाली बेशर्मीची. त्यांनी तर ह्या घराला आपलंच घर समजले वाटतं. आईला फिरवायला न्यायचे म्हणून गाडी मागतात. खरंच म्हातारी झाली तरी यांच्या यशोआरामाच्या इच्छा काही संपत नाही. आणि तुझी आई बघ, म्हातारपणात तर अजून तरुण वाटते, असं दिव्या कुरकुरत होती. राजू खोलीत पोचताच दिव्याचं बडबडणं सुरू झालं. तेव्हा राजू म्हणाला, दिव्या, तुला माहिती नाही, आपली आत्या फारच 100 युक्त्या असलेली आहे आणि मामाजी तर तिच्याच तालावर नाचतात. मला वाटतं त्यांना आपल्यावर संशय येऊ लागलाय. एकदा का त्यांनी संशय घेतला तर हे घर आपल्या ताब्यात येणार नाही आणि आईची संपत्तीही त्यांच्या जिवंतपणी मिळणार नाही. म्हणून सध्या तरी तू शांत राहा. हे ऐकून दिव्या चिडून म्हणाली, थोडा विचार कर राजू, जर आईला रोज चविष्ट जेवणाची सवय लागली तर उद्या आत्या आणि मामाजी गेले तरी तिच्या अपेक्षा तशाच राहतील आणि मग आपल्याला ती अशीच सेवा द्यावी लागेल. त्यावर राजूसुद्धा चिडून म्हणाला, अगं ते सगळं नंतर बघू, सध्या इतकंच लक्षात ठेव की आपण तिच्याकडून जे कागदांवर सही करून घेतल्या आहेत ते व्यवस्थित सांभाळून ठेव आणि आत्या आणि मामाजींना खुश ठेव, म्हणजे काही अडचण येणारच नाही. पण दिव्याला अजूनही त्यांचं म्हणणं पटत नव्हतं. तिनं सटपट उत्तर दिलं, मला समजत नाही राजू, तू एवढा घाबरतोस कशाला? घर आपल्याच नावावर आहे आणि आईचे दागिनेही माझ्याजवळ ठेवले आहेत, मग भीती कसली? राजू म्हणाला, दिव्या, मी तुला सत्य समजावून सांगतोय. दिव्या लगेच म्हणाली, जर खरंच तुला भीती वाटत नाही ना, तर यावेळी आत्या किंवा मामाजी काही बोलले की आपण आईची नीट काळजी घेत नाही तर सांग त्यांना घेऊन जा म्हणून, त्यांना तुमच्यासोबत. राजू म्हणाला, तुम्हाला कळतंय का तू काय बोलतीयस? दिव्या चिडून म्हणाली, हो, मला पूर्णपणे कळतंय. मी काही तुझ्यासारखी मूर्ख नाही. आतापर्यंत छोटा बबलू शांत बसलेला होता, पण आता त्याला खूप भूक लागली होती म्हणून तो मोठ्याने रडायला लागला. दिव्याने चिडून त्याला एक चापट मारली. राजूने लगेच बबलूला उचललं, छातीशी धरलं. त्याला काहीच सुचत नव्हतं. दिव्या समजेल तरी कसं? तेवढ्यात बाहेरून आत्याची हाक आली, वहिनी, आज तुम्ही चहा करा ना, तुमच्या हातच्या चहाची खूप आठवण येते. हे ऐकून दिव्या पुन्हा संतापली आणि राजूला म्हणाली, मी विचारते, ही आत्या आमच्या घरात भांडणं लावायला आलेली आहे का? कधी फिरायला, कधी पराठे, आता तर चहा, म्हणजे आईला पूर्ण बिघडवून टाकणार आहे की काय? राजू तिला समजावत म्हणाला, थोडं हळू बोल दिव्या, मला ते लोक ऐकतील. दिव्या म्हणाली, तुला घाबरायचं ना तर घाबर, मी नाही घाबरणार. तेवढ्यात आत्या खोलीत शिरल्या आणि म्हणाल्या, बरोबर म्हणतेस सुनबाई, तुला काय घाबरण्याची गरज आहे? तू तर तुझ्या सासूला घाबरवलंय ना. हे ऐकून दिव्या रंग बदलत म्हणाली, आत्या, मी त्यांना वेगळ्या कारणासाठी बोलत होते, तुम्ही चुकीचा अर्थ काढलात. आई का घाबरतील मला? मी त्यांचा आदरच करते. तेवढ्यात बाहेरून मंदाबाई आत आल्या. आज त्यांना कुठून तरी खूप धैर्य मिळालं होतं. कदाचित मनीषा आणि उमेशची साथ मिळाली म्हणून त्यांनी ठामपणे सांगितलं, बस सुनबाई, खोटं बोलणं आणि नाटक करण्यालाही मर्यादा असते. मी काही बोलत नाही म्हणूनच तुझी ही हिंमत वाढली आहे. पण लक्षात ठेव, ज्या घरावर तू इतका अभिमान करतेस ना, त्या घराचा संपूर्ण खर्च मी केलेला आहे. त्यानुसार हे घर राजू आणि तुला मिळणार आहे. पण लक्षात ठेव, मी जिवंत आहे तोपर्यंत हे घर कोणालाही मिळणार नाही. क्षणभर खोलीत शांतता पसरली. फक्त बबलूच्या रडण्याचा आवाज ऐकू येत होता. तो धावत आजी आजी म्हणत मंदाच्या मिठीत गेला. मंदाने त्याला प्रेमाने उचलला आणि दिव्याला म्हणाल्या, मी माझ्या नातवाला घेऊन चालले आहे, तुम्ही पण या. आज मी स्वतः चहा करणार आहे. माझ्या हातच्या चहाला खूप दिवस झाले. आज त्यांच्या आवाजात ठामपणा होता, वागण्यात आत्मविश्वास होता.
थोड्या वेळाने राजू आणि दिव्या बाहेर आले. मंदाने प्रेमाने त्यांना चहाचे कप दिले. काही वेळापूर्वीच कठोरपण किंवा भांडण त्यांच्या चेहऱ्यावर कुठेच नव्हतं. कदाचित त्यांच्या या मायेने प्रभावित होऊन दिव्याने धीटपणे म्हटलं, माफ करा आई, आमच्याकडून चूक झाली. त्यांना वाटलं होतं की मंदा सगळं विसरून त्यांना माफ करतील आणि मिठीत घेतील. पण ह्यावेळी मंदा एक आई तर होत्याच, पण त्याचबरोबर आपल्या हक्कासाठी जागृत झालेली एक बाई देखील होत्या. त्यामुळे त्यांनी अत्यंत सौम्यपणे ठाम स्वरात सांगितलं, चूक तुमच्याकडून झाली आहे आणि मी अशी अपेक्षा करेन की पुढे अशी चूक तुम्ही दोघं पुन्हा करणार नाही. पण आता मी हे घर कोणाच्या नावावर करायचं हे ठरवलं आहे. आता माझ्या जिवंतपणी हे घर फक्त आणि फक्त माझ्याच नावावर राहील आणि जर तुमचं वागणं माझ्याशी वाईट झालं तर मी हे घर एखाद्या ट्रस्टला देऊन टाकेन आणि अनाथालयाच्या नावावर करून टाकेन. राजू, तू हे समजून घे, तू माझा मुलगा आहेस म्हणून हे घर आपोआप तुझ्या नावावर होईल असं नाही. कायद्यानुसार मी हे घर कोणाच्या नावावरही करू शकते जर मी ठरवलं तर. त्या आता हे गृहीत धरून चालू नकोस की हे घर तुझंच आहे. हे पूर्णतः तुमच्या वागण्यावर अवलंबून आहे की तुमचा या घरावर किती हक्क आहे. हे लक्षात ठेवा, हे घर माझं आहे आणि जर माझा अपमान केला गेला तर तुम्ही दोघं पण इथून जाऊ शकता. एवढं सगळं इतक्या ठामपणे मंदाच्या तोंडून ऐकून राजू आणि दिव्या आश्चर्यचकित झाले. राजूने आधी त्यांच्या वडिलांच्या हयातीत आईचं हे धाडस रूप, आत्मविश्वास पाहिलं होता, पण वडिलांच्या निधनानंतर तिला खचलेली स्थितीत देखील त्याने पाहिलं होतं. मात्र दिव्यासाठी मंदाचं रूप अगदी नवीन होतं. तिला हे रूप सहनच होत नव्हतं. तेव्हा चहाची गोडी नात्यांमध्ये गोडी आणेलच असं नाही, पण दिव्याला आणि राजूला हे समजलं की जर आता त्यांनी आईसोबत चुकीचं वागणं केलं तर त्यांच्या बाबतीतही खूप वाईट होऊ शकतं. तरीही दिव्या राजूला म्हणाली, ही सगळी बुद्धी त्यांच्या आत्याने आणि मामाने दिली आहे. आमच्या सासूबाई तर साध्या भोळ्या आहेत, त्यांना एवढं काही कसं कळणार? पण राजू आधीच अपराधी भावनेने भरलेला होता. आता दिव्याचं बोलणं ऐकून त्याला राग आला आणि तो म्हणाला, बस कर दिव्या, आता तू काही असं करणार नाही ज्यामुळे आई नाराज होईल. लक्षात ठेव, ती आपल्याला घरातूनही काढू शकते. आणि आता मलाही जाणवतं की मी देखील आईसोबत चुकीचं वागलो. विचार कर, उद्या आपला मुलगा बबलू आपल्याशी असंच वागला तर आपल्याला कसं वाटेल? दिव्या अजूनही याच विचारात होती की जर सासूबाईंनी घरातून बाहेर काढलं तर खरंच त्यांची फार अडचण होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी मंदा, मनीषा आणि उमेश फेरफटका मारायला गेले. बाहेर एकांतात मंदा म्हणाल्या, ताई, काल मुलगा आणि सून यांना इतकं सगळं बोलताना मला खूप भीती वाटत होती, पण तुम्ही दोघं माझ्या पाठीशी उभे राहिले, मला समजावलं म्हणून मी त्यांना ठामपणे उत्तर देऊ शकले.
मनीषा म्हणाली, वहिनी आता असंच बळकट राहा, पण हे लक्षात ठेवा, हे दोघं अजून खरंच बदललेत असं नाही, कदाचित भविष्यात बदलतील, पण सध्या त्यांचं वागणं फक्त आपल्या फायद्याकरता आहे. म्हणून स्वतःचं कायम भलं बघा आणि कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी घ्या. आम्ही आहोतच तुमच्यासोबत, उमेश म्हणाला. आणि वहिनी, आमच्याबरोबर तुमच्या पाठीशी अजून एक आहे आणि तो म्हणजे कायदा. मंदा हलकेच हसल्या. घरात परतल्यानंतर मनीषा आणि उमेश त्यांच्या घरी परत गेले. त्या दिवसानंतर नाश्त्याच्या टेबलावर मंदासाठीही तसंच जेवण वाढलं जात होतं जसं इतर सगळ्यांसाठी होतं. आज आपल्या विजयावर मंदा शांतपणे हसत होत्या आणि मनातल्या मनात मनीषा आणि उमेशचे आभार मानत होत्या. त्यांच्याविषयी शिवाय कदाचित त्या स्वतःच्या हक्कासाठी उभ्याही राहिल्या नसत्या, कारण त्यांना हेच माहीत नव्हतं की इच्छापत्र कधीही बदलता येतं. म्हणूनच मित्रांनो, प्रत्येक माणसाने स्वतःच्या हक्काबद्दल आणि कायदेशीर अधिकारांबद्दल जागृत असणं आवश्यक आहे, जेणेकरून कोणीही आपल्यावर अन्याय करू शकणार नाही. आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.